श्री स्वामी समर्थ. पितृपंधरवाड्यात म्हटलं जाणारं पितृअष्टक, सुंदर अशी मराठीत याची रचना आहे. आपण सुंदर अशी सेवा आपल्या पितरांसाठी त्रिदेवतांना विनंती करत आहोत की त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून आपण हे पितृअष्टक पितृपंधरवाड्यात दररोजचं म्हटलं पाहिजे. पितरांसाठी सुंदर अशी छोटीशी सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. ज्यांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नमस्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायुदेवतांना, सदा साय देऊनी उदरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरदिते स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे तरी शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती हो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावी पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने, आशिष द्या हो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीचा आम्हा, न्यून काही राहता माफी कराना, गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.